नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, काय झालं की भारत हा कृषीप्रधान देश आहे. इथं सर्व जी काही गतिविधी चालतात ते सगळं शेतीवर आधारित, शेतीवर, शेतीमालावर प्रक्रिया केलेल्या शेतमालावर आधारित उद्योगावर आपला हा देश मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. आता हा त्याचा भाग थोडा अजून वेगळा आहे की ज्या प्रकारे आता भारतानं औद्योगिक क्षेत्राच्या विकासाबद्दल जी काही वेग धरलेली आहे, जो काही स्पीड पकडलेला आहे, तोही तेवढा महत्त्वाचा आहे, गौरवपूर्ण आहे. पण तरी आपला देश अद्यापही कृषीप्रधान देश आहे असंच आपण म्हणतो. या कृषीप्रधान देशाचा जर विचार झाला तर या देशातला जो शेतकरी वर्ग आहे, या देशातला जो कास्तकार वर्ग आहे, तो त्या तुलनेत त्याच्या आर्थिक विकासाच्या तुलनेत खूप मागे राहिलेला आहे. आपल्या देशामध्ये शेतकऱ्यांच्या नावावर अनेक योजना आहेत. हां, त्याचा विषय वेगळा आहे की याचा जो लाभ आहे तो प्रत्येक शेतकरी घेत नाही, परंतु या शेतकऱ्यांवरच वारंवार देशामध्ये राजकारण केलं जातं. शेतकऱ्याच्या नावावर सामान्य जनतेला फसवलं जातं. आणि काही नेते असेही आहेत की आमचं संपूर्ण जीवन जणू काही शेतकऱ्यांनाच वाहलेलं आहे असाही ते देखावा करतात. विशेष जर आपण बाब घेतली तर महाराष्ट्र राज्याची, महाराष्ट्र राज्यामध्ये असे खूप कमी शेतकरी नेते आहेत की जे फक्त शेतकऱ्यांचीच भाषा बोलतात. त्यांचं प्रत्येक भाषण जर आपण बघितलं तर शेतकऱ्यांवर आधारित असतं. परंतु खरंच हे जे शेतकरी नेते आहेत यांच्याकडे बघितल्यानंतर असं आपल्याला वाटतं का की खरंच हा नेता आहे शेतकऱ्याच्या हिताचा? तर याचं उत्तर आहे नाही. का? तर आपण जे काही शेतकरी नेते सध्या मध्यंतरी बघतोय, आता शरद जोशीचा जो कार्यकाळ आहे आपण बघितलेला नाही आहे, तुमच्यापैकी काही जणांनी बघितलेलाही असेल. आता आपण जे बघितले आहेत ते राजू शेट्टी बघितलेले आहेत. आता राजू शेट्टी शेतकरी स्वाभिमानी संघटना ही त्यांचा एक राजकीय पक्ष आहे, पण त्यांनी काय केलं, त्यांनी शेतकऱ्यांचं एक मर्यादित क्षेत्र घेतलेलं आहे. म्हणजे मर्यादित क्षेत्र कसं, तर त्यांनी हळूहळू हळूहळू शेतकऱ्याचा जो मुद्दा आहे तो राजकीय दिशेने वळवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि शेतकऱ्याच्या मुद्द्याचा उपयोग करून ते राजकारणामध्ये आलेले आहेत आणि त्याचाच फायदा त्यांनी घेतलेला आहे.
म्हणजे त्यांचा जो मुद्दा होता की शेतकऱ्या हिताचे जे निर्णय आहेत ते सरकारने घ्यावे, त्यासाठी त्यांनी कार्यकर्त्यांना गुंडवलं की आपल्याला राजकारणामध्ये यावं लागेल. म्हणजे पूर्णतः ते शेतकऱ्यांना समर्पित नेते नव्हते. पहिल्यांदा ते आमदार झाले राजू शेट्टी, नंतर खासदार झाले, परंतु त्या भागातल्या शेतकऱ्याची जी समस्या आहे ते अद्यापही जशीच्या तशीच आहे. इकडे बुलढाण्यामध्ये जर आपण गेलो तर शेतकरी नेते म्हणून रविकांत तुपकर यांचं नाव येतं, तिकडे राजू शेट्टी यांचं नाव येतं. परंतु वास्तविकता ही आहे मित्रांनो की हे फक्त जे शेतकरी नेते आहे यांचं जे वास्तव्य जर आपण बघितलं तर हे फक्त शेतकरी नेते असल्याचा दिखावा करतात. वास्तविकता त्यांना शेतकऱ्याच्या समस्येशी काही घेणं देणं नाही. हा, त्यांचा वापर शेतकऱ्यांचा त्यांना चांगल्या पद्धतीनं करून घेता येतो, ते शेतकऱ्यांचा वापर 100% करून घेतात, पण शेतकरी त्यांचा वापर 10% करून घेऊ शकत नाही मित्रांनो. आणि या शेतकऱ्यांच्या आडूनच ती त्यांची जी चपाती आहे, भाकरी आहे भाजण्याचा प्रयत्न करतात आणि आपलं राजकीय जे करिअर आहे त्यांचं ते व्यवस्थित सेट करून घेतात. म्हणूनच आतापर्यंत तरी महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना हवा तेवढा न्याय मिळालेला नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी हा वर्ग जो आहे हा असंघटित वर्ग आहे. असंघटित कसा आहे? आता माझ्या शेतामध्ये जर कापूस असेल तर बाजूच्या शेतात हरभरा असतो, बाजूच्या शेतात जर हरभरा असतो तर बाजूच्या शेतामध्ये सोयाबीन असतो. हे जसे वाण आहेत तसे शेतकऱ्यांचे वाण आहे मित्रांनो. म्हणून हा शेतकरी वर्ग जो आहे हा आतापर्यंत संघटित झालेला नाही. हा, ह्या नेत्यांनी जरूर त्यांना संघटित करण्याचा प्रयत्न केला, पण ते शेतकऱ्यांच्या हितासाठी नव्हे तर त्यांच्या वैयक्तिक राजकीय हितासाठी. आमच्या इकडे विदर्भामध्ये जर शेतकरी नेते जर बघितले तर त्यांचं नाव घेतले जाते bacchukadu कडूंचं की शेतकरी नेते आहेत. हां, जेव्हा ते आमदार असतात तेव्हा त्यांना शेतकऱ्यांचा जास्त काही प्रश्नांचं, त्यांच्या समस्येचं, त्यांच्या अडचणीचं घेणं देणं नसतं. पण जेव्हा ते सत्तेच्या बाहेर असतात तेव्हा त्यांना शेतकऱ्याचा पुळका येतो, तेव्हाच त्यांना शेतकऱ्यांचा विषय समजतो, तेव्हाच ते शेतकऱ्यांच्या समस्येच्या विषयामध्ये हात घालतात. आणि ते सुद्धा त्यांचंही काही वेगळं नियोजन नाही आहे. त्यांनीही 20 वर्ष झाले ते आमदार आलेले आहेत. शेतकरी शेतकरी, अपंग अपंग अपंग, हे असं करू करूच ते 20 वर्ष आमदार राहिलेले आहेत. परंतु विदर्भातल्या आपल्या अचलपूर, परतवाडा, अमरावती असेल या भागातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला काय? नाही. हे जे शेतकरी या महाराष्ट्रातले, यांच्या मागचं हे सिक्रेट जे आहे, हे भयान वास्तव्य आहे, हे वास्तविकता आहे भयान, की जितके काही Shetkari नेते आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत किंवा ते स्वतःला शेतकरी नेते म्हणतात, त्यांनी केवळ आणि केवळ शेतकऱ्यांचा फायदाच उचललेला आहे. आता 1 नोव्हेंबरपासून एक नवीन शेतकरी नेते तयार होणार आहेत. कोण? तर मनोज जरांगे पाटील. हे मनोज जरांगे पाटील तेच आहेत असं पब्लिक म्हणते, मी नाही म्हणत, की जे सासऱ्याच्या गावामध्ये जाऊन राहतात. त्यांनी मराठा आंदोलनासाठी खूप मोठं आंदोलन केलेलं होतं. पूर्वी त्यांच्याकडे काहीच नव्हतं. हे जे आंदोलनजीवी आहेत मनोज जरांगे पाटील, यांच्याकडे पूर्वी काहीच नव्हतं, पण आता ते हेलिकॉप्टरमधून फिरतात. त्यांच्या ताफ्यामध्ये 100 ते 150 गाड्या असतात. त्यांचा जो कुर्ता आहे, पांढरा खालचा पांढरा वरचा, भगवा शाल. म्हणजे यांनी काय केलेलं आहे, हे जे नेते तयार झालेले आहेत सध्या, यांनी त्यांची गोष्ट तर लावून धरलीच, कुणासाठी? समाजासाठी नव्हे, त्यांना स्वतःचं काहीतरी सारखं करायचं आणि सारखं झालेलंही आहे, तुम्ही बघत आहात. हे मी नाही म्हणत आहे, त्यांचे जे सहकारी होते पूर्वीचे ते म्हणतायत. तर आता हे मनोज जरांगे पाटील आता शेतकऱ्यांसाठी आंदोलन करणार आहेत म्हणे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचा नेता असतो पण त्या नेत्याचा काही फायदा नसतो. आता यामध्ये एक नाव जोडलं जाईल मनोज जरांगे पाटीलचं. जसा फायदा शेतकऱ्यांचा, जसा तोटा शेतकऱ्यांचा, तसा फायदा यांचा. तिकडेही दिल्लीमध्ये एक शेतकरी नेता तयार झाला होता, राकेश टिकैत, हरियाणा बॉर्डरवर, दिल्लीच्या बॉर्डरवर. त्यांनी काय केलं शेवटी? त्यांनीही काहीच नाही केलं. त्यांनी सरळ सरळ त्याचा राजकीय उल्लूस सारखा केला. त्याची इच्छा हेच होती, राजकीय इच्छाशक्ती, की मी खासदार बनावं, मी आमदार बनावं, मी सत्तेत यावं. जनतेने पूर्वी त्याला पाठिंबा दिला, पण जेव्हा त्याची राजकीय इच्छाशक्ती लोकांच्या लक्षात आली तेव्हा लोकांनी त्याच्याकडून पाठ फिरून घेतली. हे वास्तव्य आहे. हे जे शेतकरी नेते आहेत ना, स्वतःला म्हणतात, यांचं हे भयान वास्तविकता यांची, की हे शेतकऱ्याच्या हितासाठी फक्त बोलतात कॅमेऱ्यासमोर, ते प्रदर्शित करतात, पण ते काम व्हावं अशी त्यांची इच्छा नसते.
म्हणून सर्वप्रथम तर विषय हाच आहे की शेतकऱ्यांनी कोणत्याही व्यक्तीस पाठिंबा देण्या अगोदर, कोणत्याही व्यक्तीला साथ देण्या अगोदर तो खरंच त्या मानसिकतेतला आहे काय याची मीमांसा करणं. तसं शेतकऱ्यांना तर कोणावरच विश्वास नसतो, परंतु तरीही शेतकरी काही भूलतापांना बळी पडतो आणि हेच भूलतापा त्यांच्या चुकीच्या माध्यमातून चुकीच्या नेत्यांना जन्म देतो. मित्रांनो, हा खरा चेहरा आहे Shetkari नेत्यांचा, की त्यांना फक्त बोलता येतं, करता काहीच येत नाही. त्यांना फक्त त्यांच्या राजकीय विरोधकांना त्रास द्यायचा असतो, करायचं नसतं काहीच. तुम्हाला काय वाटतं, तुमची काय विचारशक्ती आहे Shetkari नेत्यांबद्दल? कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.